या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
महापालिकेकडून तीन नोव्हेंबरपासून शॉपिंग सेंटर व खुल्या जागांवरील थकबाकी वसुलीसाठी विशेष पथकं नेमली जाणार आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहर हद्दीतील महानगरपालिकेच्या मालकीच्या सर्व major shopping centre, mini shopping centre, भुईभाडे, अभ्यासिका, समाज मंदिर, अधिकृत खोके इत्यादी संपत्तीवरील गाळेधारक व भाडेधारकांकडील थकबाकी वसुली मोहीम सुरू करण्यात येत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सकाळी नऊ वाजल्यापासून ही मोहीम राबविण्यात येणार आहे. यासाठी संबंधित विभागामार्फत विशेष वसुली पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या विविध शॉपिंग सेंटर आणि खुल्या जागांवर अनेक गाळेधारक व भाडेधारकांकडून दीर्घकाळापासून थकबाकी बाकी आहे. या पार्श्वभूमीवर महसूल वाढ व शासकीय महसूल पुनर्प्राप्तीच्या दृष्टीने ही कार्यवाही करण्यात येत आहे. थकबाकीदार गाळेधारक व भाडेधारकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपली थकबाकी रक्कम तातडीने भरून महानगरपालिकेला सहकार्य करावे, अन्यथा महानगरपालिकेकडून गाळे व जागा सील करण्याची कारवाई करण्यात येईल, अशी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. उद्यापासून मेजर गाळे संदर्भात कारवाई सुरू करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या महसूल विभागाने या मोहिमेसाठी आवश्यक सर्व तयारी पूर्ण केली असून सर्व संबंधित अधिकारी व वसुली पथके यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. ही मोहीम सातत्याने राबवून थकबाकी वसुलीचे उद्दिष्ट साध्य करण्याचा महानगरपालिका प्रशासनाचा संकल्प आहे, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.